नमस्कार मित्रांनो, तर स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, मी दुपारच्या टायमिंगला ब्लॉग घेतोय. आज काय मी व्हिडिओ काय नवीन अपलोड केला नाही चॅनेलला, तर म्हणलं तुम्हाला दाखवतो. म्हणलं आज दुपारी बघा म्हणलं झोपलो होतो, तर म्हणलं चला आपल्या ऑडियन्ससाठी जरा ब्लॉग बनवतो. तर बघा, आज भाऊ पण घरी, बघा भावाचं दुखत आहे. काल पण घरी होता, काल पण काय ब्लॉग घेतला नाही आणि कालचा ते अपलोड झाला आहे. बघा, तुमच्या आशीर्वादामुळे माझे 2K subscriber complete झाले चॅनलला. तर असंच कायम सपोर्ट करा. तर बघा, आजचा ब्लॉग बनवायचा विषय म्हणजे काय सांगू का, तर माझ्या तर बघू शकता की इथं हवा अशा प्रकारे बघा विलेज आहे. इथं बघा अशी मिरचीची झाड आहे बघा. आणि इकडं असं बघू शकता, इथं आम्ही पाणी साठवून ठेवलं बघा. इथं आंघोळीत ह्याचं पाणी मोटर चालू करायची आणि असं तिथं टाटर आहे बघा, तिथं बटन दावा टाटरचं आणि यात पाणी येतं बघा. चला, अशा प्रकारे काय टाकले आमच्या भाऊनी. तर बघा, हे असं इथं मी अल्बम सॉन्ग केलं बघा मित्रांनो. इथं मी अल्बम सॉन्ग केलं बॉर्डर फिल्ममधलं, संदेसे आते है हमें तडपाते है. इथं मी सॉन्ग शूट केलं पुराने पीपल में. <clears throat> असा असा क्लोज दाखवला होता त्या गाण्याचा मी, असं दाखवलं होता. आणि पुन्हा <clears throat> गाणं चालू होतं ना, ते पुन्हा रील्सनी असा असं कॅमेरा मुवमेंट करून दाखवला होता. ही ही असंच हे डायरेक्शन असे असे दाखवलं होता. मग हमारे गाव ने खेतों ने त्या टायमिंगला हा दाखवला. पुन्हा ते फलकती बेलोने त्या साईडला असा कॅमेरा <clears throat> round करून दाखविता. पुन्हा ते फुलोचा काहीतरी शॉट होता, ते असा असा अशा शॉट करून दाखवला होता बघा मित्रांनो. तर बघा, मी अशा काही गोष्टी दाखवत असतो दुपारच्या ब्लॉगमध्ये, एंडमध्ये. तुला म्हणलं दाखव म्हणलं, मी काय का दुपारी ब्लॉग घेत नाही. तर तुमचे बघा, तुम्ही एका ब्लॉगला पण माझा सपोर्ट केला, चांगला हे अभिमान दिला आहे. तर बघा, आज भाऊ पण दाखवतो काय करतोय घरात ते. तर इथं असा पडलाय बघा, दुखत आहे ह्याचं. आतमध्ये आपलं सगळं सेट आहे बघा. इथं आपली गाडी आहे. आता मी काय दिवसांनी ही जी आपली नेम प्लेट आहे का, मिस्टर अक्षय ब्रो, <clears throat> हा मेन लोगो हे पूर्णच उडवणार आहे आणि या जागेवर Akshay comedy vlogs हे टाकणार आहे मी नेम प्लेट. तर काय कारणामुळे मी ते नाव नाव का चेंज केलं चॅनलचं तुम्हाला तर माहिती आहे, व्हिडिओ तर बघितला आहे माझा. मी नाव का चेंज केलं त्याचं, त्या <clears throat> mister अक्षय ब्रो हा आयडी का चेंज केला, अक्षय कॉमेडी का ठेवलं. तर तुम्हाला आणि जर कुणाला माहीत नाही तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देतो, तर तुम्ही जाऊन बघा काय काय होतं कारण नाव बदलायचं आणि का नाव बदललं. तर त्या व्हिडिओचं तुम्हाला कारण दिसेल बघा व्हिडिओच्या खाली. तर चल बघा, चला. तर बघा, आज म्हणलं चांगलं वातावरण झालं बघा, दुपारनं ब्लॉग घ्यावं म्हणलं, माझी अपडेट द्यावं म्हणलं तुम्हाला. <clears throat> बघा, अशा प्रकारे बघा आमचं विलेज आहे हे. आणि इथं <clears throat> आमच्या गायात बघा, इथं अशी इथं चारा खातात बघा. इथं ही ही एक गाय बघा, इथे एक गाय बघा, इथं छोटंसं वासरू आहे इथं. ह्यांची मी डबिंग करीत असतो, ह्यांची डबिंग व्हिडिओ मी कधी करीत असतो बघा. उद्याचा पुढला व्हिडिओ येईन ते. आर आर सांडलं खाली, सांडलं बघा. असं अशा प्रकारे गायांनी मी बघा, मी पुढला व्हिडिओ ह्यांच्यावर डबिंग करणार आहे, तर बघायला विसरू नका. चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ब्लॉग, तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला बाय, जय हिंद, जय भारत. चला, लास्ट दाखवतो अशाच गोष्टी. <clears throat> जर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. तुम्ही जेवढं जास्तीत जास्त शेअर कराल ना, तेवढं मग आम्हाला लय लय भारी. तर बाय बाय, let's go, भेटतो पुढल्या ब्लॉगमध्ये. नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.